नमस्कार, मीट the नी एक्सपर्टच्या या नवीन भागामध्ये मी तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. नेहमीप्रमाणे आजही डॉक्टर पराग Sancheti यांनी आपला त्यांचा मौल्यवान वेळ आपल्याला दिला आहे, त्याच्याबद्दल thank you so much sir. आजचा जो प्रश्न आहे तो आपल्या सगळ्यांनाच खूप भेडसावणारा आहे की जसं जसं वय वाढत जाईल तसं माझ्या गुडघ्यांमध्ये, माझ्या सांध्यांमध्ये दुखणं चालू होणार आहे का? Almost everyone, like my mom and dad, माझे आईवडील आता जस्ट क्रॉसिंग सिक्स्टी, सो त्यांनाही हे थोडं पेन चालू झालं आहे. आणि आजूबाजूला नेहमीच जेव्हा आपण वाढतं वय बघतो त्यावेळेला गुडघेदुखी हा अतिशय कॉमन प्रॉब्लेम आपण त्यांच्यामध्ये बघतो. तर ह्याच्याचबद्दल सर आज आम्हाला तुमच्याशी बोलायचं आहे.
डेफिनेटली डेफिनेटली नक्की सौरभ.
सो का वाढतं वय आणि गुडघेदुखी एवढा याचा कॉम एवढा संबंध का आहे? का वाढत्या वयामध्ये गुडघेदुखी होते?
हो हो हा हा खूप एक चांगला प्रश्न आहे आणि पन्नाशी नंतर, पंचावन्न नंतर, साठ वयानंतर खास करून काही प्रमाणात गुडघेदुखी किंवा कंबरदुखी हे प्रत्येकाला होणारच आहे. प्रत्येकालाच होणार आहे हे might be an overstatement, पण बहुतेक लोकांना गुडघेदुखी किंवा कंबरदुखी ही कधी ना कधी होतेच. वेरिंग प्रोपोर्शनमध्ये काही लोकांना कमी, काही लोकांना जास्त, काही लोकांचे गुडघे कमी दुखतात, काही जास्त दुखतात. तर ह्याचं कारण काय? ह्याचं कारण असं आहे की जे बॉडीमध्ये कार्टिलेज असतं, ज्याला आपण मराठीत आवरण म्हणतो, ते कार्टिलेजचं वेअर अँड टेअर म्हणजे डिजनरेशन होतं. कारण त्याच्यात काही घटक असतात, काही सेल्स असतात. जेव्हा यंग असतो आपण, आपलं वय कमी असतं, तेव्हा त्याच्यात जे कार्टिलेजमध्ये जे सेल्स असतात त्याला कॉन्ड्रोसाइट्स म्हणतात, ते जास्त प्रमाणात असतात. पंचावन्न साठ ह्या वयानंतर शरीरात काही हॉर्मोनल चेंजेस होतात, फिजिओलॉजिकल चेंजेस होतात आणि ते कॉन्ड्रोसाईटचं प्रमाण कमी होतं आणि कॉन्ड्रोब्लास्ट वाढतात आणि त्यामुळे ते कॉन्ड्रोब्लास्ट त्या गुडघ्याच्या आवरणाला डॅमेज करतात आणि त्यामुळे हे वेअर अँड टेअर हे सगळ्यांमध्येच होतं. काही लोकांमध्ये जास्त होतं, काही लोकांमध्ये कमी होतं, काही लोकांमध्ये खूप वेगात संधिवात वाढतो आणि चौथ्या टप्प्यात जाऊन झीज होऊ शकते, काही लोकांमध्ये ते कमी प्रमाणात होऊन कमी गुडघा दुखू शकतो. It is a varying proportion की तुमची कॉन्ड्रोसायटिक ॲक्टिव्हिटी जी आहे, कॉन्ड्रोसाइट्स वर्सेस कॉन्ड्रोब्लास्ट. समजा कॉन्ड्रोब्लास्टची ॲक्टिव्हिटी जास्त झाली तर गुडघा लवकर डॅमेज होईल, कॉन्ड्रोसाइट्सची ॲक्टिव्हिटी जास्त झाली तर गुडघा प्रोटेक्टेड राहील. सो पन्नास पंचावन्न साठ नंतर फिजिओलॉजिकल चेंजेस होतात, हॉर्मोनल चेंजेस होतात आणि त्याच्यामुळे गुडघेदुखी किंवा कंबरदुखी हे होऊ शकते.
आत्ता तुम्ही घर्षणामुळे किंवा वेअर अँड टेअरमुळे होणाऱ्या गुडघ्यादुखीबद्दल गुडघेदुखीबद्दल सांगितलं, ते सोडून अजून कुठल्या कारणांमुळे वयस्कर लोकांमध्ये पेन, गुडघेदुखी सुरू होऊ शकते?
अजून पण बरीच कारणं आहेत डॉक्टर सौरभ. खास करून उतर वयात गुडघेदुखी होते कारण त्याच्यात काही प्रमाणात मसल लॉस होतो. मसलचा जो एक मास पाहिजे असतो तो कमी होतो, सार्कोपिनिया ज्याला म्हणतो, किंवा हाडात कॅल्शियम कमी होतं, कॅल्शियमचा साठा कमी होतो आणि त्याच्यामुळे पण गुडघेदुखी होऊ शकते. अजून एक कारण म्हणजे की गुडघ्यात जे काही मिनिस्कस, लिगामेंट हे जे भाग असतात त्याची एक टेन्साईल स्ट्रेंथ असते, त्याला एक प्रमाणाची इलॅस्टिसिटी इलॅस्टिसिटी असते, ती कमी होते आणि त्यामुळे मिनिस्कस, कार्टिलेज, लिगामेंट्स हे लवकर डॅमेज होऊ शकतात. उतरवयात त्यांना जास्त लोड न देताही ते डॅमेज होऊ शकतात. यंग ह्याच्यात त्यांना तुम्ही पडला, खेळला, गुडघा फिरला तरी काही होत नाही, कारण त्यांची टेन्साईल स्ट्रेंथ जास्त असते. उतर वयात again because of physiological changes ती स्ट्रेंथ कमी होते आणि थोडं जरी गुडघा फिरला किंवा काही नाही निमित्त झालं, मी फक्त बसमधून उतरत होतो आणि तो गुडघा फिरला किंवा गाडीतून पाय थोडासा अडकला आणि निमित्त झालं आणि गुडघा दुखला, कमी वयात कधीच ह्या कारणांमुळे तुमचे गुडघे दुखणार नाहीत. पण फिफ्टी फाय सिक्स्टी उतर वयात थोडंसं वयस्कर अजून एज असेल तर नक्कीच ह्या गोष्टी दुखापतीमुळे पण दु होऊ शकतात. आणि शेवटचं कारण म्हणजे लॅक ऑफ प्रॉपर डाएट. समजा काही घटक आपल्याला प्रोटीन्स पाहिजेत, मिनरल्स पाहिजेत, कॅल्शियम पाहिजेत, ते जर कमी असतील आणि मग उतर वयात त्याचे इफेक्ट्स जास्त आहेत. यंग एजमध्ये बॉडी बॅलन्स होते, टॉलरेट होते, कारण बॉडीला तेवढी एक फ्लेक्झिबिलिटी किंवा ॲजिलिटी ॲबिलिटी असते. उतर वयात ती ॲबिलिटी, ॲजिलिटी, फ्लेक्झिबिलिटी कमी होते आणि लगेचच मग गुडघेदुखी चालू होऊ शकते.
ओके सो आपण लाईफस्टाईल डिसऑर्डर ही हा शब्द खूप ऐकला जातो. जसं आपली ज्या पद्धतीची जीवनशैली गेल्या वीस पंचवीस वर्षामध्ये लोकांची बदलली आहे, त्याच्यामुळे हार्ट अटॅक, स्ट्रोक ह्या गोष्टींचं प्रमाण वाढलेलं आहे. त्या पद्धतीने वुड you से की जे लोकांमध्ये गुडघेदुखीचं प्रमाण वाढलं आहे, is that a lifestyle disorder? असे कुठले घटक आहेत दैनंदिन जीवनशैलीतले की ज्याच्यामुळे लोकांना हा त्रास जास्त होतो?
तर definitely lifestyle is an very important part. म्हणजे लाईफस्टाईलमुळेच काही काही हे जे आजार आहेत, खास करून osteoarthritis, हे लाईफस्टाईलशी खूप जवळून निगडीत आहेत. आता लाईफस्टाईल म्हणजे काय हे बरेच रुग्ण मला विचारतात. लाईफस्टाईल म्हणजे जे तुमचे दैनंदिन ॲक्टिव्हिटीज आहेत, जे तुम्ही पन्नास पंचावन्नपर्यंत करत आलात, त्याच ॲक्टिव्हिटीज तुम्ही पुढे केल्या तर मग ते तुमच्या गुडघ्याला हानिकारक ठरतील. आता फॉर एक्झाम्पल, तुम्ही मांडी घालून खाली बसता किंवा जिनेवर खाली उतरता, कुठं ट्रेकिंगला, माउंटेनिअरिंगला जाता, रनिंगला, जॉगिंगला जाता, हाय इम्पॅक्ट ॲक्टिव्हिटीज करतात, एरोबिक्स करतात, स्टेपिंग करता, तर ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ह्या तुम्हाला बदलायला पाहिजे.
ह्या गोष्टी जे खाली मांडी घालून बसणं, जिने खाली चढणं उतरणं किंवा aerobics, high impact activities, skipping, हे लाईफस्टाईल तुम्ही चेंज करायला पाहिजे आणि move to less impact activities. तर number one is the change in your day to day activities. Number two, अजून काय होतं की लाईफस्टाईल चेंजेस म्हणजे काय करायला लागतं की आहारात तुम्हाला खूप ते सावधानीने आहार घ्यायला पाहिजे. विथ इन्क्रीजिंग एज, जसं वय वाढतं तसं कॅल्शियमची रिक्वायरमेंट वाढते. So along with lifestyle changes, dietary changes, so as to have साधारण एक हजार मिलीग्रॅमचं तुम्हाला कॅल्शियम इंटेक पाहिजे. व्हिटॅमिन डी साधारण sixty thousand units per week पाहिजेत. तर हे पण प्रमाण तुम्ही घेतलं पाहिजे. जर आहारातून मिळालं तर चांगलं, नाही तर सप्लिमेंट्स घ्यायला पाहिजेत. तर हे जे चेंजेस आहेत हे तुम्ही लाईफस्टाईल चेंजेस पन्नाशी पंचावन्न साठ नंतर नाही केले, मग तुमची गुडघेदुखी जास्त प्रमाणात वाढू शकते.
Okay sir. So जर का कुणाला उतार वयामध्ये गुडघ्याचं दुखणं चालू झालं आहे, सो त्यांच्याकडे काय काय ऑप्शन्स आहेत ते बरं करण्यासाठी किंवा त्यातनं बरं होण्यासाठी?
हो, खूप चांगला प्रश्न विचारला. जेव्हा गुडघेदुखी चालू होते त्याचं सर्वप्रथम निदान करायला पाहिजे की कशामुळे गुडघे दुखतात. जसं मी तुम्हाला आत्ताच सांगितलं की गुडघेदुखीची वेगवेगळी कारणं आहेत. It can be arthritis, it can be injury, it can be because dietary कमी तुमचा आहार आहे किंवा काही टेंडिनायटिस आहे, बर्सायटिस आहे, काही तिथं त्या ठिकाणी सूज आहे, ग्रोथ आहे. तर खूप कारणं असू शकतात. तर सर्वप्रथम का गुडघा दुखतोय ह्याचं तुम्ही तुमच्या डॉक्टरांकडनं, ऑर्थोपेडिक सर्जनकडनं निदान करून घ्या. एकदा ते निदान झालं की मग परत त्याला खूप वेगवेगळ्या उपचार पद्धती आपल्याकडे उपलब्ध आहेत. कुठल्या कुठल्या इलाज आहेत, कुठले कुठले आपण ट्रीटमेंट्स करू शकतो. Number one is physiotherapy and exercises. मी ह्याला खूप महत्त्व देतो, कारण फिजिओथेरपीनी, एक्सरसाइजेसनी बरेचसे गुडघ्याचे प्रॉब्लेम सॉल्व्ह होऊ शकतात. Number two is taking medicines. मेडिसिन्समध्ये खास करून पेनकिलर्स तर आहेतच, पण त्याचा प्रमाण कमी करावा. त्याच्यापेक्षा कार्टिलेज रिजनरेटर्स आहेत, बायोलॉजिक्स आहेत, काही नवीन फायटोमेडिसिन प्लांट एक्स्ट्रॅक्ट्स आहेत, तर त्याचा वापर केला पाहिजे. नंबर तीन, जसं मी मगाशी सांगितलं की चेंज इन लाईफस्टाईल, ते करायला पाहिजे. नंबर फोर, मग वेगवेगळ्या मग आपण इंजेक्शन्सकडे जाऊ, ऑपरेशन्सकडे जाऊ शकतो आणि मग त्यांनी ट्रीटमेंट करू शकतो. तर अशा वेगवेगळ्या उपचार पद्धती आहेत. एक महत्त्वाचं जे मी सांगायचं विसरलं is footwear modifications. बऱ्याच वेळा काय होतं की पाय थोडेसे वाकडे झाले की गुडघ्याचं लोडिंग चेंज होतं. बायोमेकॅनिक्स, तुमचे जे पायातून गुडघ्यातून वजन जाते त्याचा ॲक्सिस चेंज होतो आणि गुडघेदुखी चालू होते. त्यामुळे पाय जर थोडेफार वाकडे होत असतील तर त्याला प्रॉपर फुटवेअर घालून तुमचं वेट बेअरिंग व्यवस्थित झालं पाहिजे. ही पण एक मोठी ट्रीटमेंट मोडॅलिटी आपल्याकडे उपलब्ध आहे.
Thank you sir. ह्या सगळ्या medical management and accessory aids ह्या सगळ्या बरोबरच तुम्ही नेहमी फिजिओथेरपी किंवा व्यायामाला नेहमीच महत्त्व देता. सो वृद्धापकाळामध्ये किंवा वयानुसार होणाऱ्या गुडघेदुखीमध्ये व्यायामाचं महत्त्व किती आहे, फिजिओथेरपीचं महत्त्व किती आहे?
खूप खूप आहे म्हणजे आणि त्याच्यात वेगवेगळे प्रकारचे एक्सरसाइजेस तुम्ही करू शकता. एक तर मसल स्ट्रेंथनिंग एक्सरसाइजेस, थोडंसं वेट देऊन थोडंसं व्यायाम करणं. सेकंड, त्याच्यात वेगवेगळे मोडॅलिटीज अवेलेबल आहे. Short wave diathermy, ultrasonic therapy, interferential therapy, cryotherapy म्हणजे बर्फाचा शेक घेणं किंवा ट्रॅक्शन घेणं, टेपिंग करणं. तर ते एक योग्य फिजिओथेरपिस्टकडे जाऊन त्याच्याबद्दल तुम्ही डॉक्टर सौरभ जास्त सांगू शकाल. ती फिजिओथेरपीची ट्रीटमेंट ती व्यवस्थित घेतली गेली पाहिजे आणि ती सातत्याने केली पाहिजे. बऱ्याच वेळा डॉक्टरांनी सांगितलं की तुम्ही तीन दिवस, पाच दिवस, आठवडाभर करता आणि नंतर ती ॲक्टिव्हिटी फिजिओथेरपीची, एक्सरसाइजची बंद होते. त्याच्यासाठी मला खूप आवर्जून सांगायचं आहे की आपल्याकडे हिलिऑस ही होम केअर फिजिओथेरपी अवेलेबल आहे आणि त्या माध्यमातून जर तुम्ही हिलिऑसला कॉन्टॅक्ट केलं तर तुमच्या घरी फिजिओथेरपिस्ट येईल, तुमचा कॉम्प्लायन्स वाढेल आणि रेग्युलर रेजिमेंटेड फिजिओथेरपी झाली तुमचे गुडघेदुखी नक्कीच कंट्रोल होईल, कमी होईल and you will be pain free.
Thank you so much sir. माझ्यातला physiotherapist नेहमीच खूप खुश होतो ज्या वेळेला तुम्ही फिजिओथेरपीला एवढं इम्पॉर्टन्स देतात. So thank you so much for that. Sir, early diagnosis, लवकर निदान याच्याबद्दल तुम्ही नेहमीच खूप बोलता. मला असा प्रश्न विचारायचा कारण की आपल्याकडे खूप सवय लोकांना अंगावर दुखणं काढायची, की एखादा पेशंट ज्याला साठ वयामध्ये गुडघेदुखी चालू झाली तो लगेच तुमच्याकडे येणं किंवा दहा वर्ष पंधरा वर्ष त्या गुडघेदुखीने थोडं घरातल्या घरात काहीतरी त्याच्यावर उपाय करून दहा पंधरा वर्षानंतर पंच्याहत्तराव्या वर्षी तुमच्याकडे येणं, या दोन्हीच्या ट्रीटमेंटमध्ये किती फरक पडतो?
खूप फरक पडतो, खूप फरक पडतो. जेवढं लवकर निदान होईल तेवढी लवकर ट्रीटमेंट होईल, तेवढा लवकर तो रोग आजार बरा होईल. जेवढं तुम्ही लेट येणार तेवढा तो आजार ट्रीटमेंटला लागू पडेल की नाही सांगता येत नाही. आणि पोटेन्शियली जर ऑपरेशन न लागता तो रुग्ण बरा होणार असेल तर तो ऑपरेशनकडे वळेल. कारण osteoarthritis हे चार टप्प्यात होतं, first stage, second stage, third stage आणि चौथ्या स्टेजमध्ये गेल्यावर ऑपरेशन लागतं. जर तुम्ही साठ वयात आला, गुडघेदुखी लाग व्हायला लागल्या लागल्या तर तो पहिल्या दुसऱ्या टप्प्यात असतो, आपण तो बरा करू शकतो. जर पाच दहा वर्ष काढली, अंगावर काढलं, मेडिसिन्स घेतले, लोकल डॉक्टर, जी पी किंवा काही डॉक्टरांना दाखवून लोकल ट्रीटमेंट केली आणि त्या प्रॉपर तज्ज्ञांकडे नाही गेला तर मग ती गुडघेदुखी वाढू शकते आणि पहिल्या दुसऱ्या टप्प्यातली जी केस असते संधिवाताची, arthritis ची, ती चौथ्या टप्प्यात जाऊ शकते. आणि चौथ्या टप्प्यात जेव्हा केस जाते तेव्हा मग ट्रीटमेंटला फक्त आपल्याकडे शस्त्रक्रिया उरते. ती शस्त्रक्रिया मग आर्थ्रोस्कोपी असो, हायटिबियल ऑस्टिओटॉमी असो, जॉईंट रिप्लेसमेंट असो, मग ती करावी लागते.
ती टळू शकते का? डेफिनेटली. जर तुम्ही लवकर डॉक्टरांकडे गेला तर आपण काही उप आपल्याकडे ट्रीटमेंट पद्धती उपलब्ध आहेत की ज्यानेकरून संधिवात आपण जरी क्युअर नाही करू शकलो तरी बऱ्याच प्रमाणात रोखू शकतो. Or we can delay the changes. त्याचे जर काही इफेक्ट्स होणार असतील पाच वर्षात तर ते पंधरा वर्षापर्यंत आपण डिले करू शकतो. So that is the power of early diagnosis, going to a doctor आणि लवकर त्याची ट्रीटमेंट डॉक्टरांकडनं करून घेणं, ह्याला खूप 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 मी महत्त्व देतो डॉक्टर सौरभ.
सो माझा पुढचा जो प्रश्न आहे is about top five, की अशा कुठल्या पाच गोष्टी लोकांनी केल्या पाहिजेत. पण हा प्रश्न विचारायच्या आधी मला तुम्हाला हे सांगायचं की हा चुकीचा प्रश्न आहे कुठल्याही एका ऑर्थोपेडिक सर्जनला विचारण्यासाठी, कारण की माझा प्रश्न हा आहे की अशा कुठल्या पाच गोष्टी आहेत ज्या केल्यामुळं कुठल्याही व्यक्तीला तुम्हाला कधी भेटावं लागणार नाही.
<laughs> हा प्रश्न चांगला आहे आणि उत्तर द्यायच्या आधी सांगतो की जर माझी जरूर तुम्हाला श्रोत्यांना जेवढी कमी पडेल तेवढी बरं. तुम्ही माझे यूट्यूब व्हिडिओज बघा, सोशल मीडियावर बघा, इंस्टाग्रामवर बघा आणि माझ्याकडे येऊ नका. जरूर पडली तर ह्या, पण येऊ नये अशी माझी इच्छा आहे. आणि त्यासाठी काय करू शकतो तर आहेत काही गोष्टी आहेत. Number one is regular physiotherapy exercises. एक डे टू डे काही व्यायाम आहेत, ते रोज तुम्ही ते व्यायाम केले पाहिजे. आणि त्याच्यासाठी आम्ही एक व्हिडिओ प्रकाशित केला होता काही महिन्यांपूर्वी, त्याच्याकडे तो तुम्ही बघू शकता. आणि डेली एक्सरसाइज काय करायला पाहिजे ते त्याच्यात अगदी व्यवस्थित नमूद केलं आहे. Number two is diet. Diet तुमचं वेळ टू वेळ झालं पाहिजे आणि त्याला जे आम्ही म्हणतो एक बॅलन्स डाएट ते झालं पाहिजे. त्याच्यात percentage of proteins, carbohydrates, fat हे व्यवस्थित पाहिजे, मिनरल्स पाहिजेत, कॅल्शियम पाहिजे, ते सगळं आहार अगदी चांगल्या पद्धतीने झालं पाहिजे. Number three is early diagnosis. जर तुम्हाला काही त्रास झाला, काही दुखापत चालू झाली तर तुम्ही ती ट्रीटमेंट लगेच घ्या. कारण जे आम्ही म्हणतो की a stitch in time saves nine. एक टाका आता घेतला तर उद्याचे नऊ टाके आपले वाचतील. ह्याचा अर्थ काय की लगेच डॉक्टरांकडे जा, ते सगळं जे काय तुमचं दुखणं आहे ते त्याचं निदान करा आणि ट्रीटमेंट करा आणि बऱ्याच वेळा तो जो प्रॉब्लेम आहे तो बरा होऊ शकतो. तर number three is early diagnosis. Number चार, एक तुम्ही एक डिसिप्लिन्ड लाईफस्टाईल जगायला पाहिजे. वेळ टू वेळ एक्सरसाइज करणं, वेळ टू वेळ खाणं, <clears throat> तुमच्या कॅल्शियमच्या काही गोळ्या असतील, बी पीच्या काही गोळ्या असतील, अजून काही थायरॉईडच्या गोळ्या असतील, हार्टचे काही प्रॉब्लेम असतील, रेग्युलर गोळ्या घ्या, रेग्युलर एक्सरसाइज करा, वेळ टू वेळ जेवा, म्हणजे हॅव्हिंग अ डिसिप्लिन्ड लाईफस्टाईल. आणि नंबर फाईव्ह की कुठेतरी एक सकारात्मक भावना तुमच्याकडे पाहिजे, एक ऊर्जा पाहिजे तुमच्यात आणि त्याच्यासाठी एक स्पिरिच्युअल आउटलुक जे मी म्हणतो, वेलनेस, त्याच्याकडे थोडंसं लक्ष द्या. आता कुठलीही ॲक्टिव्हिटी तुम्ही सकारात्मक भावना ठेवण्यासाठी कराल, हे तुमच्यावर आहे. जसं मी रोज सकाळी पूजा करतो, छोटंसं मंदिर आहे, मी थोडंसं मेडिटेशन करतो, तर तुम्ही पण कुठं मंदिरात जाऊ शकता, मेडिटेशनला जाऊ शकता. आजकाल वेगवेगळे काही ऑर्गनायझेशन्स आहेत की तिकडं जाऊन तुम्ही आठवड्याभराचा कोर्स केला, योगा केलं, आयुर्वेदिक ट्रीटमेंट केलं, वेलनेस केलं, तर ते तुम्ही करू शकता. तर some kind of recharge of your body or some kind of spiritual connect तो तुमच्या शरीराला देणं through meditation, through prayers or whatever, जे तुम्हाला योग्य वाटतं ते, पण तो हा पाचवा मेसेज आहे. तर ह्या पाच गोष्टी जर तुम्ही केल्या, एक्सरसाइज, आहार, लवकर निदान करणं, discipline life and spiritual connect, तर नक्कीच तुम्हाला माझी जरूर पडणार नाही, ह्याची मी तुम्हाला हमी देऊ शकतो.
Thank you so much sir. So आजचं हे कॉन्व्हर्सेशन माझ्या आईवडिलांच्या वयाच्या सर्व लोकांसाठी खूप खूप माहितीपूर्ण होतं, ज्याच्यामुळे लोकांना जर का त्यांना गुडघ्याचे त्रास असतील तर काय केलं पाहिजे हेही कळलं आहे आणि तुमच्या शेवटच्या उत्तरातनं गुडघ्याचे त्रास होऊ नये याच्यासाठी काय केलं पाहिजे हेही तुम्ही खूप छान सांगितलं. Thank you so much once again sir for joining us today.
Thank you Doctor Saurabh for calling me. आणि मला खूप आवडतं मीट the knee expert ह्या कार्यक्रमाच्या माध्यमातून लोकांपर्यंत, श्रोत्यांपर्यंत पोचणं आणि जे काय माझं आज नॉलेज आहे, जे काय मी एक डॉक्टर म्हणून काय एक्सपिरियन्स घेतला आहे, तो जर मी आपल्याशी या माध्यमातून शेअर करू शकलो आणि तुम्हाला त्याचा फायदा झाला तर त्याचा सर्वात मोठा आनंद मला आहे. त्यामुळे thank you for making this possible आणि मीट the knee expert या माध्यमातून आपण आपल्या सगळ्या श्रोत्यांना पोचतो, ह्याचं क्रेडिट तुम्हाला आहे. धन्यवाद. Thank you.